गोल्डमॅन म्हणून प्रसिद्ध असलेले भारतातील अर्थात मुंबईमधील रोहित पिसाळ हे अनेक अनेक बाबतीत ते प्रसिद्ध आहे. त्यांनी उल्हासनगर शहरातील असलेल्या तक्षशिला शाळेमध्ये एका कार्यक्रमाला आले असता त्यांनी डॉक्टर babasaheb Ambedkar यांची सोने सोन्याचा मुलामा दिलेली सोन्याची जो प्रतिमा आहे ती भेट दिलेली आहे. सत्तर ऐंशी लाखापर्यंत असलेली त्याची किंमत असल्यामुळे सगळ्यांच्यात भुवया उचलले. परंतु या मागचं कारणही देखील वेगळं आहे, कारण की त्यांनी एक किस्सा सांगितला. कंबोडियामध्ये ते एखाद्या मीटिंगमध्ये गेले असता तिथे त्यांनी सांगितलं की सगळ्यात जो घाणेरडा प्रकार होतो तो भारतामध्ये होतो. अर्थात डॉक्टर babasaheb Ambedkar असो किंवा भगवान गौतम बुद्ध असो यांची मूर्ती किंवा विहार हे कुठल्या तरी कचऱ्याच्या ठिकाणी असतात. त्यामुळे त्या गोष्टीला व्यथित होऊन आता रोहित पिसाळ यांनी सांगितले की डॉक्टर babasaheb Ambedkar असो किंवा भगवान गौतम बुद्ध असो यांची प्रतिमा कुठेही असेल तर ती सोन्याचीच असावी. त्यामुळे त्यांनी ती सोन्याची मुलामा असलेली प्रतिमा भेट दिल्यामुळे अनेक जणांकडून त्यांच्यावरती अन-, अ, कौतुकाचा वर्षाव होत तर आहेच, परंतु येणाऱ्या काळामध्ये देखील कुठेही अशा प्रकारच्या घाणेरड्या ठिकाणी प्रतिमा नसावे हा त्यांचा मानस आहे.
सर्वांना जय भीम. आणि आज आपल्या बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना मी, सगळ्या देशवासियांना आणि आंबेडकरी जनताला मी हार्दिक शुभेच्छा देतो. अ, मी, अ, जे आज तक्षशिलेला जे, जे भेट स्वरूपात सोन्याची जे छायाचित्र दिलेलं आहे, काही वर्षांपूर्वीची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. मी, मी कंबोडियामध्ये एका बुद्धिस्ट कॉन्फरन्सला गेलो होतो आणि त्यावेळी मी श्रामणेरच होतो. तर मला एका ब-, बौद्ध भिक्षूंनी तिथला विचारलं की which sect of Buddhism, तुमचा पंथ कुठला, means which school of Buddhism. तर मला ऍक्च्युली सांगता आलं नाही आणि मी सांगणार तेवढ्यामध्ये एक जण आला आणि म्हणाला की अगली सेक्ट ऑफ बुद्धिझम, म्हणजे सगळ्यात अगली म्हणजे कुरूप. तर मला राग आला. मी म्हटलं मास्टर आपको ऐसा नहीं बोलना चाहिए, तुम्ही असं बोललंच नाही पाहिजे. तर ते म्हटले की कंबोडिया हा भारतापेक्षा भिकारी देश, सगळ्यात गरीब देश आहे तो, पण जगामध्ये गटाराजवळ, डस्टबिन जवळ, टॉयलेट जवळ जर बुद्ध विहार असतील ते फक्त तुझ्याच देशात असतील. आणि ते मी मान्य केलं. मग त्या दिवसापासून माझा असा विचार आहे की जर बाबासाहेबांची किंवा म्हणजे बुद्धाची कुठलीही प्रतिमा असावी ती ती तेवढीच रिच असावी. बुद्ध आणि बाबासाहेब हा सोन्यामध्येच असला पाहिजे. ही सोन्यासारखी माणसं होती. कदाचित हे माझं म्हणणं खूप जणांना पटणारही नाही, कारण माझ्यावर खूप क्रिटिसिझम होतं की हा गोल्डचं हे करतोय, ते करतोय आणि तो तो समाजाला मदत करत नाही. तर सुशा गोल्ड क्लोथिंग जे आहे ते रोजगारासाठीच उघडलेलं आहे. मी नमो तस्स क्लिनिक स्टार्ट केलेलं आहे, तिथे रोजगार भेटेल. मी प्रयत्न करतोय आणि ही छायाचित्र देण्याचं जे काही माझा मानस होता तो हेच होता की माझा बुद्ध आणि बाबासाहेब हा गटाराच्या बाजूला बसून आहे. काही दिवसापूर्वी एक संघर्ष झाला दहिसरमध्ये, तिथेही तीन हजार स्क्वेअर फीटचं विहार एक हजारचं केलं, एक हजारचं साडेसातशेचं केलं आणि त्या साडेसातशेचं विहार पण गटारावर सांडपाणीच्या पाईपलाईनवर बसवलं होतं. मीही त्यावेळी त्या आंदोलनात उतरलो. कुठल्याही नेत्यांनी आम्हाला मदत केली नाही, कुठल्याच नाही. मग तिथल्या रहिवाशांनी आणि जे काही माझ्याकडून जेवढं जमलं आम्ही मिळून तो संघर्ष जिंकला. अक्षरशः वरून डाळ भात, डाळ भातच काय, इव्हन कॉन्डोमचे पॅकेट्स पडत होते विहारावर, हे पण मी सांगतोय. It is so objectionable. पण आमच्या कुठल्याही नेत्याला त्याचं काही वाटत नाही. आपण महाबोधी विहारासाठी मोठ्या रॅली काढतो, पण गल्लीतलं मी विहार वाचू शकत नाही, ही शोकांतिका. आम्ही स्टेजवर नाही त्या नरेंद्र मोदी अशा एका प्राईम मिनिस्टरची आपण निंदा करू शकतो, पण गल्लीतला तिथला एक बिल्डर होता, गुजराती बिल्डर, पण पण आमचे नेते त्यांच्याकडेही विकले गेले होते. म्हणून हा माझा संघर्षच आहे आणि बाबासाहेबांचं किंवा येणाऱ्या काळात बुद्धांचं ते सोन्यामध्येच व्हायला हवं. म्हणून मी ॲज अ सिम्बॉलिक मी ते ते छायाचित्र तक्षशिलेला गिफ्ट केलेली आहे.
साताऱ्यामध्ये.